G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कर्जत तालुक्यातील राशीनजवळील सावतामाळी वस्ती या ठिकाणी वहिवाट आणि जमीन या वादावरून जबर मारहाण करण्याची घटना घडली आहे. यामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये महिलांचा देखील समावेश आहे. याबाबत घडलेली घटना अशी की भारत बाबू राऊत, राहणार सावतामाळी वस्ती राशीन, याशिवाय जालिंदर बाबू राऊत, बाबू माणिक राऊत, बाबासाहेब बाबू राऊत, अलका भाऊसाहेब राऊत, रुपाली जालिंदर राऊत, शालन भारत राऊत यांना वहिवाटीच्या रस्त्यावरून आणि जमिनीच्या वादावरून जबर मारहाण करण्याची घटना घडली आहे. यामध्ये आरोपींनी गज, काठ्या, तलवार, दगड यांच्या सहाय्याने वापर करून याचप्रमाणे या मारहाणीसाठी काही अज्ञात व्यक्तींना देखील आणून ही मारहाण करण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे. कर्जत तालुक्यातील राशीन येथील ही घटना आहे.
सांगा, काय हकीकत आहे तुमची, काय घडलं होतं?
सांग नाव तुझं.
माझं नाव भारत बाबू राऊत, राहणार राशीन सावतामाळी वस्ती. ती आम्हाला वाट वाचून त्यांनी हाणमार केली. रोज रोज त्रास देतात. शिवर त्रास 4 वर्ष, 4-5 वर्ष झालं चालू आहे आम्हाला. त्यांचा हे आम्हाला फक्त न्याय मिळावा ही आमची विनंती.
काय घटना घडली होती, काय?
त्यांनी वाट अडवली त्यांनी.
यांनी वाट अडवली.
बरं.
वाट वाचून आम्ही फक्त वाटा आम्हाला मागत होतो, त्या विषयावर त्यांनी हे केले. हाणमार केली आणि अनोळखी बाहेरची माणसं घेऊन तलवार घेऊन येतात. रात्री रात्री बी आलते आमच्याकडं. रात्री येऊन दमदाटी करतात. आम्ही गावलो नाही घरी, त्याच्यामुळं आम्हाला ती हे होत नाही. सकाळ सकाळी येऊन आम्हाला त्यांनी उठवायला ते आले हाणायला, तलवार घेऊन आलते ते बी.
आता तुम्हाला काय कशाने मारले, काय केलं?
कोणाला?
तुम्हाला डोक्याला काय लागले?
आम्हाला आता
तलवारने मारले.
तलवार टाकली होती त्यांनी. त्यांनी जास्त त्रास दिला म्हणून लय त्रास होतो, ही चक्कर येते मला.
हां, त्यांचं नाव सांगा त्यांची, कोण कोण होतं त्यांची. बाळू माणिक राऊत.
दत्तू माणिक राऊत होता, बाळू माणिक राऊत, अमोल दत्तात्रय राऊत, संदीप दत्तात्रय राऊत, मकरंद दत्तात्रय राऊत, इक्रम दत्त ते
अमोल. मग मराठी बाळू. मग
मकरंद बाळू राऊत, इक्रम बाळू राऊत होते. त्यांची मंडळी होती लता बाळू राऊत, दत्तोबाची मंडळी होती मीना दत्तात्रय राऊत.
काट्याने, काट्या आणि तलवारीने.
काठी आणि तलवारी घेऊन मारत होते.
अनोळखी तिघ जण होते.
अनोळखी होतीच ना ती.
तिघ जण.
अनोळखी चार चार पाच तीन चार ओळखी व्यक्ती होत्या.
आम्ही तिथे एक गायला एक कागद बांधण्यासाठी दोन खांब रवले होते. दोन खांब रवल्यावर त्यांनी काय केलं, इथं आमच्याच जाग्यात राहून सुद्धा आम्हाला ते त्यांना आम्ही 10 फूट रस्ता ठेवलेला आहे. 10 फूट रस्ता ठेवून तरी पण त्यांनी काय केलं, खाजगी वाटेवर जी सरकारने जी मुरुम टाकून वाट तयार करून दिलेली होती त्या वाटेवर सुद्धा त्यांनी पत्र आडवं बांधून रस्ता अडवून ठेवला आहे. तर ह्यो रस्ता आम्हाला ह्यो रस्ता बी मोकळा पाहिजेत किंवा अनेक आम्हाला ह्यांनी रानात जाण्यासाठी इकडं कुठल्या रानात गेलं तरी बी ह्यांची धमकीच असते. कुठून ट्रॅक्टर कुणाचा, आता आमच्या घरी काय ट्रॅक्टर आहेत का जाऊ आमचाच न्यायला, हे कुणाचा ट्रॅक्टर आणला की त्या ट्रॅक्टरवाल्याला शिव्या देतात. मग त्या शिव्या देऊन ते ट्रॅक्टरवाले परत आमच्या रानात कोणी येतसुद्धा नाही. तर ते आम्हाला सगळाच न्याय पाहिजेत.
दांडगाव साहेबांना.
दांडगावशाही म्हणजे सारखंच ते मारण्याशिवाय त्यांची धमकीच नाही. आणि बाया माणसं घरी असतात, बाया माणसांना बी ते दम देतात. तर हे सगळंच आम्हाला ह्याच्या सगळ्या गोष्टीवर न्याय मिळावा एवढीच विनंती करतो. डोक्यात हाणलंय, कानाने ऐकाय येत नाही, डोकं अजून जणांलंय, डोक्याने हातावर हाणलंय, हातावर का इथं पोटात बी हाणलंय अजून. तर तसंच भारतरावच्या डोक्यात
त्याला हात लावा.
या पोरांना हाणलंय, माझ्या तिन्ही पोरांना बी हाणलं मरणाचं काट्यांनी. 7-8-10 लोकं होती.
त्याला हाताला लावा.
हे हाताला बी बघा लागलंय का नाही, किती मारलंय. म्हणजे काय गरज नसताना त्यांनी आम्हाला मारीत हानमार रोजच चालू आहे त्यांची.
नेमका वाद काय आहे तुमचा?
वाद सांगितला ना की आमचा वाद असा आहे की बाबा आमचा रानात बी जाऊन देत नाहीत आम्हाला. पाणी आमची पाईपलाईन 2-4 वर्ष झालं, जवळजवळ 7 वर्ष झालं पाईपलाईन बंद आहे. ही पाईपलाईन बंद आहे तरी आम्ही काय म्हणतो, जाऊन द्या मरून द्या, राहिले तर राहिले बंद, आपल्याला काही घेणं नाही. ते त्यांनी वापरली, ऊस काढलं, सगळं केलं, तरी आम्ही अजिबात त्यांना काहीच बोललो नाही. का तर आमच्या आईवडिलाला ती म्हणली, धमकी दिली ती की तुम्हाला आम्ही मारून टाकू.
मारून टाकू म्हणल्याचे त्या बेहनं बेहनं आम्ही आईवडिलांच्या बेहनं बेहनं त्यांना सगळं दान केल्यासारखं केलं तरी आम्ही तिथं कुठंच रिक्स घेतलेलं नाही. तो तो त्यांना वाटतं हे आम्हाला भेट्यात म्हणून आम्हाला ती कुठंच वागून देण्यात आता तर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.